जमलेले लहान थोर वयोवृद्ध आणि माता पिता आणि बंधू, प्रथम मी माझ्या पांबराच्या वतीनं वयोवृद्ध मंडळीला साष्टांग नमस्कार करतो आणि तडून तडफदार छत्रपती शिवरायांच्या मावळ्याला हृदयापासून शुभेच्छा देतो. आज ज्यांची गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या आश्रमामध्ये कीर्तनरूपी सेवा झाली असे गौभक्त प्रभाकर महाराज शास्त्री पावनधाम योगायोगाना आपल्या गोशाळेमध्ये त्यांची सेवा झाली आणि त्या सेवेच्या माध्यमातून गायीवरचं परिवर्तन तुम्ही ऐकलं. पण एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो मित्र हो का, या गोशाळेमध्ये गायी बघण्यापेक्षा आज गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर एवढाच संदेश घेऊन जा. तुम्ही आम्ही शेतकरी आहात, त्यामुळं घराघरात गाय पाळा. त्या टायमाला देश कृषीप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या आश्रमात काही वर्षापासून गुरुपौर्णिमेची परंपरा चालू असणारी परंपरा ही तुमची सर्व पंचकृषीची व समस्त गावकरी मंडळी तुपेवाडी या सर्व मंडळींचं श्रेय असल्यामुळे या आश्रमामध्ये नेहमी सामाजिक बांधिलकीचे कामं घडतात आणि असेच घडत राहो ही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू. आज गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून तुम्हाला एवढाच शुभ संदेश मित्र हो का, तुमच्या आमच्या मनातले इटलेले मन दूर व्हावे आणि भगवान मनकामनेश्वरांना तुम्हा आम्हाला सद्बुद्धी द्यावी आणि त्या सत्यबुद्धीमधून राष्ट्राचा आणि गावाचा विकास व्हावो हीच आपण श्रीराम प्रभूच्या चरणी प्रार्थना करू. खरोखर म्हणजे गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून मंडळी गुरु शिष्य, गुरु हे गुरु असतो, शिष्य हे शिष्य असतो, पण ज्ञान हे एक भंडाराचं केंद्र असतं. माणूस जसा जन्माला येतो आणि चिखलाच्या गाऱ्या समान एक आकार असतो, त्या पद्धतीनं त्या चिखलाच्या आकाराला घडवणारा तो गुरु असतो आणि त्या चिखलाच्या आकाराला घडवणारा जो गुरु असतो तो म्हणजे ओरिजिनल कुंभार असतो. कसाही गारा असला तर तो तळ्यावर आणत असतो. त्याच पद्धतीनं मित्राहो, तुमच्या आमच्या इटल्याला मनाला दूर व्हावं आणि तुमच्या आमच्या मनामध्ये एक भगवान परमात्मा प्रेमी एक हृदयामध्ये भगवंताचं प्रेम तुमच्या हृदयामध्ये जागावं या उत्कृष्ट हेतून आपल्या आश्रमामध्ये गुरुपौर्णिमेचा महापर्व घडत असतो.
उजूर सालभर जे उपक्रम चालते तर हे फक्त तुमच्या सर्वांच्या शक्तीनं चालते. मायबापा हो, मी तर एक पांबर काही करू शकत नाही, पण हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घडतं. जवळपास अण्णा आपण ह्यावर्षी बी 970 का 77 असे झाडं आपण पंढरपूरपर्यंत लावले. मागच्या वर्षी बी आमच्या मंडळींना 800 काहीतरी असे झाडं लावले होते आणि त्याच्या पाठीमागच्या वर्षी 730 असे काहीतरी लावले होते. पण खरोखर सांगायचं तात्पर्य एकच का रिझल्ट खूप चांगला मिळाला. 70% झाडं आपले पांडुरंगाच्या नावानं शिलगले. कारण पांडुरंग पंढरीनाथ आपल्याला पंढरपुरात भेटतो का नाही भेटतो हे मला पांबराला माहिती नाही, पण जे आपण झाडं लावले या रूपात आपल्याला साक्षात पांडुरंग बघायला भेटू लागला. कारण ही जी सामाजिक बांधिलकी आहे, या आश्रमाचा जो शुभ संदेश आहे, वृक्षाचा असेल, गाईचा असेल, सामाजिक बांधिलकी शाळेचा असेल, ह्यो तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या हृदयामध्ये ठसावा या उत्कृष्ट हेतून आम्ही हे कार्य करत असतो. निव्वळ आमच्याकडे जादा पैसा झाला म्हणून आम्ही हे उलाढाल करीत नसतो. तर हीच बांधिलकी याच्यामुळं जपतच असतो का पांडुरंगाला जर बघायचं असेल मित्रांनो तर समाजाचे भान ठेवून बघितलं पाहिजे. समाजाची जर भान ठेवली तर 100% कधीच समाजावर संकट येणार नाही, ही तुम्ही आम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याच उत्कृष्ट हेतून ज्या ज्या लोकांनी आपल्या दिंडीमध्ये, वृक्षदिंडीमध्ये कोणी झाडं दिले असतील, कोणी अन्नदान केलं असेल, कोणी नाश्ता दिला असेल, कोणी दिंडीमध्ये येऊन भेट दिली असेल, कोणी दिंडीला प्रोत्साहन दिलं असेल, या मंडळीला मी मनापासून हृदयापासून त्यांचे आभार मानतो. ही बांधिलकी चालावी. यावर्षी तर मी अण्णा दिंडी नको म्हणलो होतो बाबा, मी म्हणलो दिंडी काढणं आपलं काम नाही. काय दिंडीला कसं आहे, सप्ताह आणि हप्ता, आपल्याकडे हप्ता बी नाही सप्ताह बी नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येईल म्हणलं. आपलं आपलं मंदिराचं काम चालू आहे, पण आमच्या गावची भजन मंडळी असन, निवडुंगीची भजन मंडळी असन, पंचकृषीतली भजन मंडळी असन, त्यांचे खूप खोटं होते आणि त्यांच्या मेहनतीमुळं आपली वृक्षदिंडी पंढरपूरपर्यंत गेली. या वृक्षदिंडीच्या माध्यमातून एवढंच तुम्हाला सांगू शकतो मित्र हो, दिंडी पुढच्या वर्षी जाईल नाही जाईल, पण आपलं पांडुरंगाच्या स्वरूपामध्ये आपण ज्या ज्या गावामध्ये झाडं लावलेले, ज्या शाळेवर झाडं लावलेले, ज्या मंदिरावर झाडं लावलेले, हे हिंदुत्वाची एक निशाण म्हणून जागृत राहील. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा या आश्रमाचा आदर्श फक्त इथं ऐकून इथं सोडू नका. जो चांगला असेल ह्यो 100% तुमच्या गावापर्यंत घेऊन जाण्याची कोशिश करा. कारण गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदाशे इंद्री प्यारे आपल्या देशा. कारण साधू संत नेहमी देशाचे पालन करण्याकरता काम करत असते. आणि मी पांबर नेहमी म्हणत असतो, राष्ट्रदेवो भव. काय सगळ्यात पहिला आपला राष्ट्रदेव आहे, बादमध्ये मंदिरातले देव आपल्याला भेटतील. पण भगवान जर कधी भारत माता जर कधी बलवान झाली, भारत राष्ट्र जर बलवान झाला, तर भारतातले पुरे मंदिरं बलवान होतील. काय पण मंदिर, मी पांबर नेहमी म्हणत असतो, भारतात मंदिरं खूप झाले, भारतात मंदिरं खूप झाले, पण तुमचे आमचे मन खूप मंदिरात जाणाराचे बारीक झाले. याच्यामुळे मी प्रभू रामचंद्राला आणि गुरु महाराजाला एवढीच विनंती करतो का तुमचे आमचे मन मोठले होवा आणि मोठ्या मनानं मोठं कार्य असं करावं का समाजाची भात आणि समाजाची बांधिलकी आणि भगवान परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हा आम्हाला लाभो. चुकलेले वाक्य मी पांबर या नात्यानं वापस घेतो.